गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आज आहे ज्ञानीचा ओपन डे. आणि ओपन डेच्या दिवशी ना माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही तीन मैत्रिणी आहोत आणि ओपन डेच्या दिवशीच आम्ही मिळतो म्हणजे भेटतो आणि मग तो पूर्ण दिवस आम्ही खूप छान मस्त असा तिघीसुद्धा एकमेकींसोबत स्पेंड करतो, म्हणजे गार्डन मग गार्डनमध्ये वगैरे जातो वगैरे असं. तर पण ह्या ओपन डेला आमचा काहीतरी वेगळा असा प्लॅन आहे. तर आज माझ्या मैत्रिणी माझ्या घरी येणार आहे, तर मी त्यांच्यासाठी खूप छान असा बेत केलेला आहे. तर माझी एक जी मैत्रीण आहे ती ख्रिश्चन आहे, त्यामुळे तिला महाराष्ट्रीयन डिश खूप आवडतात. तिने कधी टेस्ट नाही केलेल्या, पण ती मला सांगते की मला पावभाजी खूप आवडते, वडापाव वगैरे खूप आवडतो. तर मी आज आणि एक माझी मैत्रीण महाराष्ट्रीयनच आहे, त्यामुळे तिला महाराष्ट्रातल्या सगळ्या डिशेसची ओळख आहे, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे.
तुम्हाला कोल्हापुरी ते पण मला माहिती आहे ना.
तर <laughs> तर हां तर मी आज माझ्या मैत्रिणींसाठी खास कोल्हापुरी वडा मिसळ करणार आहे. तर आता आपण पटापट किचनमध्ये जाऊया आणि वडा मिसळ तयार करायला सुरुवात करूया. आणि याचे दोन व्हिडिओ म्हणजे दोन व्हिडिओ असणार आहेत. मुळात म्हणजे एक पूर्ण एक रेसिपीचा असणार आहे आणि दुसरा म्हणजे आम्ही दोघी म्हणजे आम्ही तिघीसुद्धा आणि आमच्या तिघींची चिल्ली पिल्लीसुद्धा छान मस्त आम्ही आजचा दिवस, चिल्ली पिल्ली म्हणजे तुम्ही तर हां तर आम्ही असं खूप छान आजचा दिवस छान मस्त साजरा किंवा सेलिब्रेशन किंवा एकमेकींसोबत छान मस्त स्पेंड करणार आहोत.
ते बिल्ली ते बी
आता पटापट किचनमध्ये जाऊया आणि सुरुवात करूया जेवणाला. तर इथे मला कोल्हापुरी वडा मिसळ करायची आहे. तर इथे त्यासाठी मी इथे ही काल रात्री ही मटकी भिजत ठेवली होती पाण्यामध्ये, रात्रभर मी भिजत ठेवली होती. तर ही मटकी छान मस्त भिजलेली आहे. खरं म्हणजे माझं असं अचानक बेत ठरला की आज मैत्रिणींसाठी कोल्हापुरी मिसळ करायची म्हणून. तर तुमच्याकडे मिसळ करण्यासाठी जर मोड आलेली मटकी असेल तर खूपच छान. तर आता ही जी मटकी आहे तर ही मटकी मी दोन ते तीन पाण्यामध्ये आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढई घेतलेली आहे, या कढईमध्ये ही मटकी पाण्यासकट ॲड करायची आहे आणि थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे, कारण आपण ही जी मटकी आहे ही मटकी आपण बॉईल करून घेणार आहोत. तर इथे मी एक चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि जे बॉईल केलेलं जे पाणी आहे तर ते आपण कटासाठी वापरणार आहोत, ते आपल्याला अजिबात डिस्कार्ड करायचं नाही आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडं जास्त पाणी ॲड केलेलं आहे. आणि ही जी मटकी आहे आपल्या छान मस्त बॉईल करून घ्यायची आहेत. इथे मी वडा वडे करण्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. तर सेम आपल्याला ही जी बटाटे आहेत ही बटाटे आपल्याला या कुकरमध्ये ॲड करायचे आहेत. पाणी ॲड करून कुकर झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवरती छान मस्त तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर एकीकडे मटकीसुद्धा बॉईल होते आणि एकीकडे बटाटेसुद्धा छान मस्त असे बॉईल होत आहेत. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की ही जी मटकी आहे मी कढईमध्ये बॉईल करायला ठेवलेली आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की कुकरमध्ये सुद्धा आपण ही मटकी बॉईल करू शकतो, तिला शिट्ट तिला एक शिट्टी देऊ शकतो. पण काय होतं माहिती आहे का, मटकीला मटकी कुकरमध्ये पण आपण बॉईल करू शकतो, तिला एक शिट्टी द्यायची, पण एका शिट्टीमध्ये सुद्धा ती खूप जास्त अशी शिज शिजली जाते. म्हणून मग मी कढईमध्ये तिला बॉईल करण्यासाठी ही मटकी ठेवलेली आहे. आता आपण वाटण करणार आहोत. तर वाटण करण्यासाठी मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर खोबरा किसून घेतलेला आहे. सुकं खोबरं किसले म्हणजे सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर माझ्याकडे जो खडा मसाला होता तर तोही तो मी खडा मसाला घेतलेला आहे. जो घरात अवेलेबल आहे तो आपल्याला घ्यायचा आहे खडा मसाला. इथे मी जिरा घेतलेला आहे. हा जिरा आहे दो दीड चमचे मी दड जिरा घेतलेला आहे, आलं, लसूण आणि इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस ऑन करायचा, त्याच्यावरती तवा ठेवायचा आहे किंवा फ्राय पॅन ठेवायचा. मी इथे फ्राय पॅन घेतलेला आहे. आता या तव्या या फ्राय पॅनमध्ये आपल्याला हा खडा मसाला छान मस्त भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी हा खडा मसाला भाजून घेतलेला आहे आणि इथे जी जिरा ॲड करायचा आहे. जिरा पण छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. जिरा फ्राय करून झाल्यानंतर जिरा अगदी दोन ते तीन मिनटं फ्राय करायचं आहे आणि तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे एका वाटीमध्ये. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. जे खोबरं आहे तर आपल्याला अगदी हलका असा ब्राऊन हा खोबरा खोबरा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला खोबरा छान मस्त असा हलका ब्राऊन झालेला आहे आणि मी हा खोबरा एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर हा खोबरा पण आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, हा खडा मसाला थंड करून घ्यायचा आहे. आता त्याच फ्राय पॅनमध्ये आपल्याला थोडंसं ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल ॲड केल्यानंतर आपण जो कांदा उभा चि उभा चिरलेला जो कांदा ॲड केला होता तो ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित अगदी ब्राऊन होईपर्यंत हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि हा कांदा भाजताना गॅस थोडा म्हणजे मोठा बारीक करून आपला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा छान मस्त भाजून झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हा कांदा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याला थंड करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकतात की आपला इथे कांदा थंड झालेला आहे. तर इथे वाटण करण्यासाठी आपलं साहित्य तयार झालेलं आहे. आपण इथे कां कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, खडा मसाला भाजून घेतलेला आहे आणि प्लस आपण लसूण, आलं आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर तुम्हाला ही जी मिसळ आहे तुम्हाला जर झणझणीत हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये मिरचीचासुद्धा वापर करू शकता. जी तिखट मिरची असेल तर तिखट मिरचीचा वापर करू शकतात. तर इथे मी ग्राइंडरच्या भांड्यामध्ये कांदा ॲड भाजलेला कांदा ॲड केलेला आहे, आलं लसूण कढीपत्ता ॲड केलेला आहे, खडा मसाला ॲड करून घेतलेला आहे, त्यानंतर खोबरं ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून हे वाटण करून घ्यायचं आहे. मला खूप थोडी जास्त घाई आहे कारण माझ्याकडे टाईम कमी आहे. तर मी तुम्हाला सांगते, हे वाटण करताना आधी खडा मसाला आणि खोबरं हे आधी ग्राइंड केलं जातं आणि नंतर वरतून कांदा, आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता ॲड करून पुन्हा हे वाटण ग्राइंड करून घेतलं जातं. पण आता माझ्याकडे वेळ कमी आहे म्हणून मी सगळं एकत्रच ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपली मटकीसुद्धा छान मस्त अशी बॉईल झालेली आहे आणि शिजलेलीसुद्धा आहे. तर आता मी इथे गॅस बंद करणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात कटासाठी किंवा जो रस्सा करणार आहोत आपण मिसळसाठी आपण जो कट तयार करणार आहोत, तर आपण या मटकीचं जे बॉईल केलेले जे पाणी आहे या पाण्यापासूनच आपण तो कट तयार करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी गॅस ऑन केलेला आहे. कढई छान मस्त गरम करून घ्यायची आहे. ऑइल ॲड करायचं आहे आणि मी इथे मी थोडंसं जास्तच ऑइल ॲड केलेलं आहे कारण कोल्हापुरी मिसळमध्ये थोडा जास्त प्रमाणात ऑइल ॲड केलं जातं. आता आपण यामध्ये काही मसाले वापरणार आहोत. तर इथे हळद, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे आणि ते मी आगरी शाही मसाला वापरणार आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला जिरा राई ॲड करायचा आहे. इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी एक छोटा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, तो ॲड करायचा आहे. आणि इथे आपल्या चवीनुसार थोडं मीठ ॲड करायचं आहे. मिठामुळे कांदा लवकर भाजला जातो, लवकर शिजतो. तर हे फ्राय करून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे. तर इथे मी हे वाटण अशा पद्धतीने छान व्यवस्थित ॲड केलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या तेलामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे वाटण या तेलामध्ये फ्राय करून घेतल्यानंतर आपण यामध्ये काही मसाले वापरणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा इथे मी गरम मसाला ॲड केलेला आहे. त्याचबरोबर इथे मी आगरी शाही मसाला ॲड केलेला आहे. तर इथे मी आगरी शाही मसाला दीड चमचा ॲड केलेला आहे.
आणि ह्या आगरीशाही जो मसाला आहे त्याच्याने खूप छान मस्त अशी टेस्ट येऊन जाते. आपण यामध्ये अजूनही काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. त्याचबरोबर इथे मी काश्मीरी लाल तिखट म्हणजे तिखा लाल जे असतं ते सुद्धा मी ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला जी तरी आहे ती पूर्ण अशी लाल कलरची हवी असते. तर त्यामुळे मी इथे काश्मीरी लाल तिखट ॲड केलेले आहे. ते सुद्धा इथे मी एव्हरेस्टचा तिखा लाल, तर एक चमचा मी हे तिखा लाल ॲड केलेला आहे. आपला जो रस्सा आहे तो म्हणजे जी तरी आहे ती पूर्ण अशी लाल व्हावी म्हणून. आणि हा फ हा जो मसाला आहे तिखट नसतो, फक्त कलरसाठी असतो. छान हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे मसाले व्यवस् व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की मला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर मी काय केलेलं आहे की जे कट आहे तर त्यातला थोडासा जे कटा कट आहे तो कट मी यामध्ये थोडंसं एक दोन पळ्या ॲड केलेल्या आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून अगदी पाच सहा किंवा सात मिनटं वाफ द्यायची आहे. आता वाफ देऊन झाल्या वाफ द्यायची आहे. आता आपल्याला वडेसुद्धा करायचे आहे. तर त्यासाठी मी एका डब्यामध्ये मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मी थोडंसं कुकिंग सोडासुद्धा ॲड करणार आहे, अगदी एक छोटा चमचा, तो सुद्धा अर्धा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्या यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी याचं छान मस्त असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून मी हे बॅटर अर्धा तास असं साईडला ठेवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे सात मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. हे जे वाटण आहे या वाटणाला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे आणि आपलं हे जे वाटण आहे वाटण छान मस्त असं शिजलेलं आहे. आता बघा आपण काय करणार आहोत. आपण जी मटकी आणि जी बॉईल मटकी जी बॉईल करून घेतली होती ती आपल्याला ही मटकी आपला कटा सगट आपल्याला ॲड करायची आहे. तर मी अशा पद्धतीने मटकी आणि कट ॲड केलेला आहे. आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला तुम्ही आधी रसा तुम्ही टेस्ट करून बघा. तर थो अगदी चवीनुसार आपला मीठ ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी ही जी मटकी आहे ही जी मी कोल्हापुरी मिस मिसळ केलेली आहे तर यामध्ये मी मॅगी क्यूब ॲड केलेली आहे. हे ऑप्शनल आहे, पण ना ही मॅगी क्यूब फक्त राईससाठी बनलेली असते, पण या मॅगी क्यूबला एक प्रकारची चव आहे. तर आणि ही जेव्हा मी या उस मिसळमध्ये ॲड केलेली आहे तर खूप छान मस्त चव आलेली आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही ॲड करू शकता, नाही तर स्पिक्स स्किप करू शकतात. हे छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल, जर तुम्ही मॅगी क्यूबचा वापर करत असाल इवन राईसमध्ये किंवा कुठल्याही इतर भाज्यांमध्ये, तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी क्यूबमध्ये ऑलरेडी मीठ असतं हे लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही मीठही जास्त टाकाल, मॅगी क्यूबही टाकाल तर त्याच्याने रस्सा खरा म्हणजे खारट होऊ शकतो, भाजी खारट होऊ शकते, याची काळजी घ्या. छान मस्त आपल्याला रस्सा उकळून घ्यायचा आहे, बॉईल करून घ्यायचा आहे. तर इथे मी हा जो बटाटा आहे तर उकडलेले बटाटे मी सोलून घेतलेले आहे, स्मॅश करून घेतलेले आहे. फ्राय पॅनमध्ये मी ऑइल ॲड करून जिरा ॲड केलेला आहे आणि त्यानंतर आलं लसूण मिरची ॲड केलेली आहे, आलं लसूण मिरची पेस्ट ॲड केलेली आहे, कढीपत्ता ॲड केलेला आहे. छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळद ॲड करायची आहे, गरम मसाला ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर आपण जे बटाटे स्मॅश करून घेतले होते ते आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि बटाटे ॲड करून झाल्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर आपण ही जी भाजी आहे ही भाजी आपल्या एका बाउलमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. तर इथे आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे. वडे तयार करण्यासाठी आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली जी कोल्हापुरी उसळ आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. आता कोल्हापुरी वडा मिसळ म्हणजे जेव्हा आपण त्याच्यामध्ये फरसाण वडा ॲड करतो तेव्हा ती मिसळ होते, पण आता ही कोल्हापुरी कोल्हापुरी उसळ आहे, जेव्हा आपण त्यामध्ये वडा आणि फरसाण ॲड करतो तेव्हा ते मिसळ होऊन जाते. तर इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर इथे आपली कोल्हापुरी उसळ तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात. आता इथे मी ह्या बटाट्याच्या भाजीपासून असे वडे तयार करून घेतलेले आहेत. हे वडे आपल्याला आपण जे बॅटर तयार केलं होतं या बॅटरमध्ये ॲड करून छान मस्त हे जे वडे आहेत आपल्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी आधी वडे तयार करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे वडे मी पटापट बेसन पिठामध्ये ॲड करून छान मस्त तळून घेतलेले आहेत. आणि तळताना खूप छान मस्त असा वड्यांचा छान मस्त असा वास येत होता आणि सही. आणि असं झालं होतं की अरे आम्ही कधी वडा मिसळ खातोय. तर इथे आपल्याला अशा पद्धतीने हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि हे जे वडे आहेत तर हे वडे मी गरम गरम तळत होते. म्हणजे जेव्हा माझ्या मैत्रिणी घरी आल्या ना तेव्हा मी गरम गरम हे वडे तळलेले आहेत. आणि त्यांना हे वडे म्हणजे ना ते लिटरली बोलत होते की अरे किती छान, म्हणजे किती छान वास येतो. आवड त्यांना म्हणजे म्हणजे या वडा हे वडे मी तळत होते त्या वासावरून त्यांना खूप भूक लागली होती. तर इथे आपले वडे तयार झालेले आहेत. आपण तेलातून काढून एका प्लेटमध्ये हे वडे ट्रान्सफर करून घेऊया. आणि जे बाकीचे जे वडे आहेत ते सुद्धा मी बेसन पिठामध्ये ॲड करून तळून घेतलेले आहेत. आणि माझी जी मैत्रीण आहे ती ख्रिश्चन आहे, तर तिच्यासाठी वडापाव हे नवीनच आहे, कारण त्यांनी कधी म्हणजे ती कधी कधी बाहेरचा वडापाव वगैरे खाते, पण त्यांनी प्रत्यक्षात कधी वडापाव किंवा वडा करताना किंवा तळताना कधी बघितलं नव्हतं. तर इथे मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. तर इथे आपले वडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपली कोल्हापुरी वडा मिसळ तयार झालेली आहे. त्यासाठी इथे आपलं कोल्हापुरी उसळसुद्धा तयार झालेली आहे आणि ही उसळ खूप झणझणीत असते. आपले वडे तयार झालेले आहेत, मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत. मी इथे पावाच्या तीन लाद्या आणलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी मिसळचं फरसाण पण आणलेलं आहे आणि त्याचबरोबर मी इथे कांदा, इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर चला आता आपण पटापट प्लेटिंग करूया आणि खूप भूक लागली आहे, तर मस्त आपण ह्या ताव मारायला सुरुवात करूया.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल आपलं कोल्हापुरी वडा मिसळ तयार झालेला आहे. खूप छान आणि टेस्टी असं तयार झालेला आहे. तर तुम्ही याचा पुढचासुद्धा पुढचासुद्धा व्हिडिओ नक्की बघा. माझ्या मैत्रिणींना ही कोल्हापुरी वडा मिसळ आवडते की नाही ते आपण नक्की बघूया. या सगळ्या गोष्टी आहेत आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की कोल्हापुरी वडा मिसळ अगदी घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. खूप छान आणि टेस्टी अशी लागते. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.